महायुतीच्या उमेदवार भारती पवार आज उमेदवारी अर्ज भरण्या अगोदर रविवार कारंजा इथं गणरायाचं दर्शन घेऊन आपल्या कार्यकर्त्यांसह आज उमेदवारी अर्ज भरणार.
तुम्ही उमेदवारी अर्ज भरणार, काय सांगा?
आज आमच्यासाठी आनंदाचा क्षण आहे की महायुतीचे उमेदवार परत एकदा नरेंद्र मोदीजींच्या नेतृत्वाखालील सरकार स्थापन करण्यासाठी गणपती बाप्पाचे आशीर्वाद घेतले. आज उमेदवारी अर्ज भरत असताना एकच बाप्पाकडे साकडं मागितलं की जी गॅरंटी मोदीजींनी घेतली आहे पुढच्या 25 वर्षांची, ती सर्व सिद्धी संकल्प होऊ द्या, तुमचे आशीर्वाद द्या. या भारताला आयुष्यमान बनवण्यासाठी पंतप्रधानांनी जो संकल्प केला आहे की 70 वर्ष वयावरील सर्व ज्येष्ठांची 5 लाखाची ॲश्युरन्स इन्शुरन्स स्कीम राबवणार, आमच्या गरिबांना घरं मिळणार, आमच्या भारतामध्ये राशनची व्यवस्था जी 80 कोटी जनतेला जाते ती परिपूर्तता करणार. एक संकल्प घेऊन निघालेले पंतप्रधान आम्ही बघतो की जे रात्रंदिवस या भारताच्या विकासासाठी झटतायत. या भारताचा बहुमान सन्मान त्यांनी जागतिक पातळीवर वाढवला. मला असं वाटतं जनतेने परत एकदा आशीर्वाद देऊन ताकद त्यांच्या पाठीशी पूर्णपणे उभी करावी. तिथे माझा नाशिक जिल्हा, माझा दिंडोरी लोकसभा मतदारसंघ सुद्धा कमी पडणार नाही असा विश्वास जनतेने व्यक्त केला आहे. मी आज आशीर्वाद मागते. फॉर्म भरत असताना गणपती बाप्पाला शुभ कार्याला सुरुवात करत असताना बाप्पाचे आशीर्वाद घेतले आणि बाप्पा नक्कीच या भारताच्या सेवेमध्ये परत एकदा आशीर्वाद देईल आणि माझी मायबाप जनतासुद्धा, माझ्या मतदारसंघातील, माझ्या जिल्ह्यातील जनतासुद्धा पाठीशी खंबीरपणे उभी राहील, एवढंच इथे सांगते आणि विनंती करते.